नमस्कार. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेऊन आम्ही सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचा आशीर्वाद घेतलेला आहे. इथून आम्ही सगळे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आता सभेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी राजेंद्र दादा आहेत, राहुल दादा आहेत, अण्णासाहेब शेलार आहेत, भगवान बाबा पाचपुते आहेत, नाटासाहेब आणि पानसरे साहेब देखील येत आहेत आणि सगळे उमेदवार या ठिकाणी पक्षाचे आता उपस्थित आहेत. आम्ही या ठिकाणी सभेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेल्या ज्या सभा आहेत, खरं तर मोहम्मद महाराज मंदिरात यापूर्वी झालेल्या सभा जर पाहिल्या तर इथे आत्ता जेवढे लोक आत आहेत तेवढ्या लोकांमध्ये सभा घेतल्या. खरं तर महाराजांच्या मंदिरात सभा घ्यायची का हा प्रश्नच असतो. काय झालंय त्याच्या बाबतीत प्रशासनानं काय विचार करायचा तो करावा, आम्ही त्याच्या बाबतीत फारसं काही बोलणार नाही. मात्र विजय होणाऱ्या उमेदवारांना आचारसंहितेचं पालन करायचं असतं, म्हणून आम्ही पूर्णपणानं काटेकोरपणानं पालन करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी करते. आमचा विजय, राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि म्हणूनच खरं तर भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यांच्या मनातला उमेदवार बदलावा लागला, कारण राष्ट्रवादी काँग्रेसनं सगळ्यात अगोदर उमेदवाराची घोषणा केली आणि मग भारतीय जनता पार्टीला त्यांचा उमेदवार बदलावा लागलेला आहे. आणि दुसरी बाजू त्या ठिकाणी बाकीचे जे पॅनल आहेत त्याच्या बाबतीत जाहीर सभेतनं जे काय मांडायचं ते निश्चितपणाने मांडू, पण एक नक्की आहे की या निवडणुकीमध्ये लोकांना विकासाचा चेहरा पाहिजे. आजी आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये जो विकास चाललेला आहे त्या पद्धतीचा गतिमान विकास या ठिकाणी या शहराचा व्हावा ही भावना या शहरातल्या नागरिकांची आहे आणि निश्चितपणाने ते नागरिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे राहणार आहेत याची खात्री आम्हा सगळ्यांना निश्चितपणाने आहे.
आमदारांनी पवार साहेबांवरती टीका केली की चावी त्यांच्या तिजोरीची चावी मात्र त्यांच्या हातात, पण गाडी मालक हा वेगळे आहे, हे गाडीतून केव्हाही खाली उतरू शकतात, यांना यांनी यांचं भान ठेवलं पाहिजे, अशी प्रकारची टीका केलेली आहे. काय
अपघातानं विजय झाला आणि म्हणून कुठपर्यंत बोलावं आणि कोणावर बोलावं याचा विचार आमदारांनी त्या त्या ठिकाणी निश्चितपणानं केला पाहिजे. अजितदादांवरती बोलावं, देवेंद्र फडणवीस अजितदादांना गाडीतून उतरवते तिथपर्यंत इथल्या आमदारांना सांगावं, एवढी कुवत आहे का याचा विचार त्यांनी निश्चितपणानं केला पाहिजे असं माझं मत आहे.
राष्ट्रवादीचे मोठे दिग्गज नेते आपल्याकडे आहेत, मात्र प्रचार पुढे मध्यंतरी सक्रिय नव्हते असा एक आरोप होत होता.
हा,
आज सगळे आज सगळे एकत्र दिसत आहे, कसं पाहता?
प्रचाराचा नारळ प्रचाराचा प्रचाराचा शुभारंभच आज आम्ही करतोय, त्याच्यामुळं आजपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते आज सगळे आहेत आणि उद्यापासून सगळे प्रचारात सक्रिय दिसणार आहेत.
अण्णा, वार्ड नंबर तीन आणि वार्ड नंबर चार मध्ये तुम्हाला उमेदवार नाही. इथं ए बी फॉर्म असतो, तीन नंबरमध्ये दोन्ही फॉर्म पाठवायचे, सुधी आणि आवटी. हे कसं घेते?
असं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवार नाही अशा प्रकारची परिस्थिती नाही. तीन नंबरमध्ये आम्ही उमेदवारी अर्ज भरत असताना ए आणि बीचा जो घोटाळा झाला खरं तर सुधीर खेडकर यांचा एक अर्ज होता आणि सखाराम आवटींचा अर्ज होता. सखाराम आवटींनी स्वतःच सांगितलं की तुम्ही शंकरांना उमेदवारी दिली पाहिजे. आम्ही दोन नंबरला जे नाव पर्यायी उमेदवार म्हणून दिलेलं होतं, शंकरांना हिरडेंचं नाव दिलेलं होतं, परंतु त्या ठिकाणी सखाराम आवटी यांनी स्वतःच इच्छा व्यक्त केल्यामुळं आणि सुधीर खेडकर यांनी देखील स्वतः इच्छा व्यक्त केली की मला प्रचारासाठी मुक्त राहू द्यात आणि म्हणून मला त्या ठिकाणी या वार्डातून तुम्ही गुंतवून ठेवू नका, आणि म्हणून दोन्ही अर्ज काढावे लागले. आणि तुम्हाला माहिती आहे की पर्यायी उमेदवाराच्या बाबतीत निवडणूक आयोगानं ऐनवेळ दिलेल्या पत्रामुळे महाराष्ट्रभर गोंधळ झालेला आहे. पर्यायी उमेदवाराच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाचं आलेलं अचानक जे पत्र आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्षाचे उमेदवार सुद्धा बदलावा लागलेला आहे.
वार्ड नंबर चारमध्ये उमेदवार नाही.
आमचा ठीक आहे,
ठीक
या या-
कसं
आहे.
या माध्यमातून आता प्रचार दोन तीन दिवस बाकी आहे.
हां
राष्ट्रीय कोणत्या नेत्याची सभा वगैरे आयोजित केली आहे, काही नियोजन आहे का?
ठीक आहे, आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. महाराष्ट्रभर त्या ठिकाणी राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळ्यांच्या नेत्यांच्या सभा लागलेल्या आहेत, त्याच्यातून आम्ही आदरणीय अजितदादा यावेत असा आमचा प्रयत्न आहे. परंतु फार मोठी सभा घेतली पाहिजे असं पण नाही, परंतु अजितदादांना आम्ही विनंती केलेली, दादांची जर सभा मिळाली तर सभा आम्ही घेणार आहोत.
शिवसेना.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.